नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आजचा हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या सगळ्यात favourite reality show Big boss मराठीच्या सर्व सीझनच्या विजेत्यांबद्दल. होय, पहिल्या सीझनपासून ते पाचव्या सीझनपर्यंतचे विजेते कोण होते आणि त्यांना किती पारितोषिक मिळालं आणि त्यांच्या जर्नीमध्ये काय खास होतं, सगळं सांगणार आहे. जर तुम्ही बिग बॉस मराठीचे चाहते असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण असे मजेदार व्हिडिओ येत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला सीझन Big boss Marathi season एक दोन हजार अठरामध्ये आला. होस्ट होते महेश मांजरेकर सर. हा बिग बॉस मराठीचा पहिलाच सीझन होता आणि या सीझनला चाहत्यांनी खूप प्रेम दिलं. विजेती ठरल्या मेघा धाडे. होय, मेघा धाडे यांनी ट्रॉफी उंचावली आणि त्यांना मिळालं सुमारे पंचवीस लाख रुपयांचं पारितोषिक. मेघाची जर्नी कमाल होती, स्ट्रॉंग, बोल्ड आणि इमोशनल. त्यानंतर त्यांनी बिग बॉस हिंदीमध्येही एंट्री घेतली होती. बिग बॉस मराठीचा दुसरा सीझन दोन हजार एकोणीसमध्ये आला. यावेळी विजेते ठरले शिव ठाकरे. शिव ठाकरे यांनी खूप धमाल केली. घरात स्ट्रॅटेजी, फाईट्स आणि फ्रेंडशिप सगळं परफेक्ट. पण टास्क्समुळे पारितोषिक थोडं कमी झालं. त्यांना मिळाले सतरा लाख रुपये. शिवनंतर बिग बॉस हिंदीमध्येही गेले आणि खूप फेमस झाले. बिग बॉस मराठीचा तिसरा सीझन दोन हजार एकवीसमध्ये करोनानंतर आला. विजेते ठरले विशाल निकम. विशालची शांत आणि स्ट्रॉंग गेमिंग प्रेक्षकांना खूप आवडली. त्यांना मिळालं वीस लाख रुपयांचं पारितोषिक. विशालची जर्नी होती कमाल, कधी इमोशनल तर कधी स्ट्रॅटेजिक.
यानंतर मराठी बिग बॉसचा चौथा सीझन दोन हजार तेवीसमध्ये आला. यावेळी विजेते ठरले अक्षय केळकर. अक्षयने खूप मेहनत केली आणि ट्रॉफी जिंकली, पण टास्क आणि पेनल्टीमुळे पारितोषिक कमी झालं. त्यांना मिळाले पंधरा पॉईंट पंचावन्न लाख रुपये. अक्षयची परफॉर्मन्स खूप सरावलेली आणि एंटरटेनिंग होती.
आणि आता पाचवा सीझन म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये पहिल्यांदाच होस्ट होते रितेश देशमुख. खूप मजा आली या सीझनमध्ये. विजेते ठरले सूरज चव्हाण. सूरजने सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून खूप चाहते कमावले. त्यांना मिळालं चौदा पॉईंट सहा लाख रुपये रोख प्लस दहा लाखांचं ज्वेलरी वाउचर आणि एक टू व्हीलर व्हेकल. एकूण मूल्य खूप जास्त झालं. सूरजची जर्नी होती ग्राउंडेड, मजेशीर आणि खूप रिलेटेबल. मित्रांनो, बिग बॉस मराठीने आत्तापर्यंत पाच सीझनमध्ये खूप ड्रामा, इमोशन्स, फ्रेंडशिप आणि बॅकस्टॅबिंग दिलं आहे. प्रत्येक विजेत्याने आपल्या स्टाईलने घर जिंकलं आणि चाहत्यांचं मन सुद्धा.
आता बिग बॉस मराठीचा सीझन सहा येणार आहे. रितेश देशमुख पुन्हा होस्ट करणार आहेत असं बोललं जात आहे. तुम्हाला कोणता सीझन सगळ्यात आवडला आणि कोणता विजेता तुमचा फेवरेट, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.